नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या पूर्ण महाराष्ट्र हादरून टाकणारा हा जोड आणि ओपनच्या सर्व नंदींना टक्कर देणारा हे आदत वासरू. मित्रांनो, या जोडीने संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेली आहे. हा बाजी शार्दूल ग्रुप तळेगावकर संभाजीनगरकरांचा घरचा साज आहे. एक आदत किंग राजा आणि दुसरा पब्लिकचा बादशाह सम्राट आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, ही गाडी जेही मोठ्या रकमेचे सर्व मैदान आहे त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी होत आहे. मित्रांनो, ख या गोष्टीची खास गोष्ट ही अशी आहे की या गाडीवर ड्रायव्हर दुसरा कोणी नाही, स्वतः मालक ड्रायव्हर होऊन बसत आहेत आणि सुट्टी मेकरही मालकच आहे मित्रांनो. असं ते आहे शाकीर पठाण तळेगावकर. मित्रांनो, या नंदींनी कोणती ओपनची मैदाने गाजवली आणि कितीही मोठ्या रकमेचे मानकरी झाले हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेलं अतुल पर्व आमदार केसरीचं मैदान वडगाव येथे पार पडलं. त्या मैदानामध्ये हे नंदी रीतसर तीन फेरे पळून पाच लाख रुपयाचे मानकरी झाले आणि याच मैदानात हा जोड चर्चेत आला, कारण या मैदानात या नंदींनी ओपनच्या मै ओपनच्या नंदींना टक्कर देऊन एक नंबर केला मित्रांनो. त्यानंतर दो पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेलं मुंबईतील सर्वात मोठं मैदान खासदार केसरी मैदान सुरेश म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त झालेलं हे खासदार केसरीचं मैदान मित्रांनो. या मैदानामध्ये हे नंदी तृतीय क्रमांक होऊन आणि पल्सर गाडीचे मानकरी झाले. त्यानंतर एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेलं अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये हे म हे नंदी प्रथम क्रमांक करून ती ला तीन लाख रुपयाचे मानकरी झाले. हे मैदान वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे पार पडलं. न त्यानंतर काल पार पडलेलं असं सहाच्या सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीराज देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त पृथ्वीराज केसरीचं दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे पार पडलं मित्रांनो. आणि या मैदानामध्ये हे नंदी या आदतनी ओपनच्या नंदींना टक्कर देऊन या मैदानामध्ये दुसरा क्रमांक आणि दोन लाख बावीस हजार रुपयाचे मानकरी झाले मित्रांनो. या नंदींची एक खास गोष्ट अशी की ज्याही मोठ्या रकमेच्या मैदानांमध्ये हा घरचा साज पळाला त्या मैदानामध्ये गट पास होऊन सेमीसाठी प्रत्येक मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. या आदत वासराने कमाल केलेली आहे. सर्व ओपनच्या नंदींना टक्कर देऊन मोठ्या मोठ्या रकमेचे मैदानं या आदतने गाजवलेले आहे. आणि या दोन्ही नंदींचा जिकडे पहा तिकडे चर्चा या दोन्ही नंदींची आहे. आणि त्यांच्यातील आज आणखी एक नंदी आहे तो म्हणजे हिंदकेसरी चिमण्या. या चिमण्या म नंदी हा चिमण्या नंदी जो ज्या मैदानात जात आहे त्या नम मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरत आहे. आणि काल तो नंदी पळाला नाही, कारण तो परवाच्या मैदानामध्ये बाय आदत किंग बायजासोबत एक आदत एक बैल असं मैदान होतं. त्या मैदानात पुन्हा एक नंबरचा मानकरी झाला मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाय सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.